नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी शेती मित्राच्या माध्यमातून घेऊन आलो आहे उदय लाड एक नवीन व्हिडिओ. प्रत्येक शेतकरी मित्राचे सर्वांच्या व्हिडिओत खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता मे महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की घटणार? सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात आता सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? देशातील सामान्य कास्तकार बांधव उच्च कंडिशनला विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात आता सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर व्हिडिओज करा लाईक व त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत आणि जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? जर महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर की देशांतर्गत बाजारामध्ये आता महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार, तर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि या परिणामामुळे मग देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात सोयाबीनचा बाजार वाढणार की घटणार या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय दर पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी नऊ पॉईंट पंच्याहत्तर डॉलर प्रति बुशेल्सपासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर इथून एकतीस मेपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे आणि उरुग्वे या चारही देशातून सोयाबीनची विक्री ही मोठ्या प्रमाणात होताना दिसणार आहे. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एकतीस मेपर्यंत सोयाबीनची बाजारभाव पातळी ही जैसे ते राहणार आहे आणि आंतरराष्ट्रीय दर पातळीमध्ये आपल्याला तेजी अथवा मंदी दिसणार नाही. मग याचा परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो समजून घेऊया.
बघा कास्तकार बांधवांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव जरी वाढणार नसला तरी देशातील परिस्थिती थोडीशी वेगळी. याचं महत्त्वाचं कारण अमेरिका व चीन या दोन देशातील असणाऱ्या टॅरिफ वॉरमुळे चीन भारताकडून मेच्या महिन्यात मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोयातील सोयाबीन याची आयात करणार. एकीकडे चीनची आयात मोठ्या प्रमाणात वाढणार तर दुसरीकडे भारतामध्ये असणारी सोयाबीनची या ठिकाणी पुरवठा शृंखलाही कमी होत चालली. याचा अर्थ मागणी व पुरवठ्यात मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या असणाऱ्या परिस्थितीत खूप मोठा गॅप दिसणार आहे. याचा अर्थ आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये मेच्या महिन्यात सोयाबीनच्या बाजारभाव शंभर टक्के तेजी दिसणार आहे. म्हणजे मेच्या महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के सोयाबीनचा बाजारभाव वाढणार, पण किती आता हे समजून घेऊया. बघा मित्रांनो, एक मुद्दा क्लिअर झाला की मे महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की घटणार, तर मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के वाढणार, पण किती? तर लक्षात घ्या, मे महिन्याचा विचार केला तर एकच गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सध्याची सोयाबीनची बाजारभाव पातळी चार हजार ते चार हजार तीनशे दरम्यान आहे. तर याच्यामध्ये सुधारणा होऊन बाजारभाव पातळी चार हजार शंभर ते चार हजार पाचशेच्या दरम्यान पोहोचली तर आश्चर्य वाटेल नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला देऊ इच्छितो की बाजारभाव पातळी ही चार हजार दोनशे चार हजार तीनशेच्या दरम्यान मिळाली तर इथं सोयाबीनची विक्री करा, कारण सोयाबीनचं भविष्य फार उज्ज्वल आहे अशातला भाग नाही. जेव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्याच्यामुळे भविष्यात आपल्याला भावांतर योजनेचा फायदा शंभर टक्के मिळू शकेल. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आवडला त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे कास्तकार बांधव आजच्या व्हिडिओत खूप खूप आभार.